मुंबई ते बिहार प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी रेल्वेकडून आनंदाची बातमी आली आहे. आगामी 3 दिवसांत मध्य रेल्वेने एकूण 77 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या विशेष गाड्या दिवाळी आणि छट पूजेसाठी घराकडे निघालेल्या प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आल्या आहेत. या गाड्यांपैकी 24 गाड्या थेट मुंबई विभागातून सुटतील. मध्य रेल्वेने या काळात एकूण 1998 दिवाळी स्पेशल ट्रिप्स चालवण्याचे नियोजन केले आहे. या सर्व विशेष सेवा 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू राहतील. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार या विशेष गाड्यांमुळे लाखो प्रवाशांना त्यांच्या मूळ गावी जाणे सुलभ होणार आहे. विशेषतः बिहार, उत्तर प्रदेश आणि इतर उत्तर भारतीय राज्यांकडे जाणाऱ्या प्रवाशांची मोठी संख्या लक्षात घेऊन अतिरिक्त गाड्या चालवल्या जात आहेत. या निर्णयामुळे गर्दी कमी होऊन प्रवाशांचा ताण कमी होईल, तसेच प्रवास अधिक सुरळीत आणि वेळेवर पार पडेल अशी अपेक्षा आहे. मध्य रेल्वेने या गाड्यांच्या सुरळीत व्यवस्थेसाठी मुंबईतील प्रमुख स्थानकांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि लोकमान्य टिळक टर्मिनस येथे प्रवाशांसाठी मोठे प्रतीक्षालय, गर्दी नियंत्रणासाठी स्वतंत्र मार्ग तसेच सुरक्षा दलांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिवाळी आणि छट पूजेच्या पार्श्वभूमीवर वाढलेल्या प्रवाशांच्या संख्येमुळे रेल्वे प्रशासनाने नागरिकांना तिकिटे आधीच आरक्षित करण्याचे आणि स्टेशनवर वेळेत पोहोचण्याचे आवाहन केले आहे.